सुसंस्कार, स्वाभिमान व त्याग हीच खरी राष्ट्रभक्ती या ध्येयानं प्रेरित झालेले जय महाराष्ट्र शिक्षण संस्था आणि त्या संस्थेचं श्री शिवप्रभू प्राथमिक विद्यालय कडेगाव यामध्ये सर्व मान्यवरांचं मी विद्यालयाच्या वतीनं सहर्ष सहर्ष स्वागत करतो. आज दुग्ध शर्करा योग आहे. आपल्या विद्यालयामध्ये इयत्ता पहिली ते सातवी शिक्षण घेतलेला आणि महाराष्ट्रात नव्हे भारतात ज्यांना नाव कमवलंय असा आपला माजी विद्यार्थी, त्याच्या सत्कार समारंभाच्या निमित्तानं आपण इथं उपस्थित आहोत. कोणत्याही संस्थेचं, शैक्षणिक संस्थेचं किंवा शाळेचं संपत्ती काय असेल तर त्या विद्यालयातून बाहेर पडणारे विद्यार्थी आणि त्या विद्यार्थ्यांनी आपापल्या क्षेत्रामध्ये जे नाव कमवलेलं असतं ते नाव कमवलेलं म्हणजे ते शाळेला मिळालेली एक सन्मानपत्र असतं किंवा शाळेचं नाव लौकिक केलेलं अस-, केलेला भाग असतो. असे माजी विद्यार्थी अनेक आपल्या विद्यालयातून बाहेर पडत आहेत आणि पडले आहेत आणि त्यांनी आपापल्या क्षेत्रामध्ये आपलं नाव लौकिक केलेलं आहे. त्यामधलाच एक विद्यार्थी प्रथमेश व्यास याच्या सत्कार समारंभासाठी आपण इथं उपस्थित आहोत. या सर्व मान्यवरांचं मी विद्यालयाच्या वतीनं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो आणि सर्व मान्यवरांना विनंती करतो की महाराष्ट्राचे आराध्य दैवत हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचं पूजन करावं असं मी सर्व मान्यवरांना विनंती करतो. धन्यवाद. महाराष्ट्राचे आराध्य दैवत हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचं पूजन झालेलं आहे. या सत्कार समारंभाच्या निमित्तानं पाहुण्यांसाठी प्रथमेश काय आपला घरचाच आहे, पण त्याची मिसेस समृद्धी व्यास, डॉक्टर समृद्धी व्यास आणि बाकीच्या स-, सर्वांसाठी एक दोन मिनिटांमध्ये शाळेचा इतिहास किंवा त्याची परंपरा सांगणं गरजेचं आहे, म्हणून थोडंसं एक दोन मिनिटांमध्ये मी संपवतो तो विषय. एकोणीसशे सत्या शहाण्णवला जय महाराष्ट्र शिक्षण संस्थेची स्थापना झाली. एकोणीसशे सत्त्याण्णवला श्री शिवप्रभू प्राथमिक विद्यालयाची स्थापना करण्यात आली. ग्रामीण भागातील मुलांना दर्जेदार शिक्षण मिळावं या ध्येयानं प्रेरित होऊन त्यावेळी तरुण असणाऱ्या काही तरुणांनी एकत्र येऊन जे सर्वसामान्य कुटुंबामधून आलेले सर्व तरुण त्यांनी ह्या शिवप्रभू शाळेची स्थापना केली. सुरुवातीला पंचवीस तीस विद्यार्थ्यांच्या पासून सुरू झालेली एक अंगणवाडी सारखी एक शाळा आणि त्या शाळेपासून आज जवळजवळ सत्तावीस वर्ष या शाळेला पूर्ण झालेले आहेत.
आणि ह्या कालावधीमध्ये विनाअनुदानित कालावधीमध्ये शाळा जवळजवळ आठ दहा वर्षे चालवण्यात आली. त्याच्यामध्ये राजाराम डांगे भाऊ असतील, दीपक कुलकर्णी सर असतील, वसंत इनामदार असतील, बाकीचे सर्व संचालक असतील, गावातील सर्व लोकांच्या मदतीने ही शाळा या ठिकाणापर्यंत, या परिस्थितीपर्यंत आली. आज शाळेची परिस्थिती काय आहे तर शाळेमध्ये एकूण अकरा वर्ग आहेत, जवळजवळ साडेपाचशेच्या आसपास पट आहे आणि जवळजवळ पस्तीस ते चाळीस खेड्यामधून आपल्या विद्यालयामध्ये विद्यार्थी येत असतात. ही तशी अभिमानाची गोष्ट आहे. आणि जे त्यावेळच्या तरुणांनी जे बघितलेलं होतं स्वप्न की ह्या भागातील दर विद्यार्थ्यांना दर्जेदार शिक्षण मिळावं, त्या उद्देशानं स्थापन केलेल्या या शाळेमध्ये आपल्या आज ज्यांचा सत्कार घेणार आहेत ते डॉक्टर प्रथमेश व्यास यांच्याविषयी थोडंसं सांगणं गरजेचं आहे. प्रथमेश दोन हजार एक साली आपल्या विद्यालयामध्ये इयत्ता पहिलीला आला होता. पहिलीला आला त्यावेळी मला आठवतंय, वर्ग शिक्षक मीच होतो आणि पाचवीचा एक वर्ग चालू झाला, त्यांनी पहिलीच्या दोन तुकड्या सुरू झालेल्या होत्या. आणि त्या कालावधीमध्ये प्रथमेश आला त्यावेळी एकदम छान असा गुटगुटीत गोरापान असा आणि दवाखान्या शेजारी शाळा होती. तुम्ही नशिबवान आहे की शाळा एका ठिकाणी आहे. त्या कालावधीमध्ये चार ठिकाणी शाळा फिरलेली होती. ते आरव्यांच्या चाळीमध्ये, तिथून चौकामध्ये, चौकामधून इकडे वायदंडेच्या इमारतीमधून, तिथून पुढे इथं, या चारही ठिकाणी फिरलेला विद्यार्थी कोण असेल तर प्रथमेश असेल. आणि त्या कालावधीमध्ये एकदम खडतर, बसायला जागा अपुरी, पण विद्यार्थी संख्या भरपूर होते. आणि हा तिसऱ्या दिवशी शाळेमध्ये आलेला होता, पसायदान चालू होतं, पसायदानला बसलेला होता, मला आठवतंय अजून. आणि तो वर्गामध्ये, आणि ज्यावेळी वर्गामध्ये ज्यावेळी असायचा त्यावेळी वर्गामध्ये कंटाळा आला की पोरांना गोष्टी सांगायचो मी, गोष्टी सांगून मी कंटाळायचो. मग प्रथमेशला सांगितलं, अरे एखादी गोष्ट सांग. तर रामायण महाभारत एकदम हावभावामध्ये सांगण्याचं काम त्यावेळी त्यानं केलेलं आहे. सर्व विद्यार्थ्यांना हसवून सोडायचा असा हा विद्यार्थी आज त्यानं एम बी बी एस केलं कृष्णा मेडिकल कॉलेज कराडला. एम बी बी एस नंतर त्यानं M S master in surgeon डोळ्याच्या याच्यामध्ये पूर्ण केलं. आणि विशेष म्हणजे प्रथमेशची महाराष्ट्र राज्यामध्ये तो एम एस ला पहिल्या क्रमांकानं पास झालेला आहे. जोरदार टाळ्या वाजवत आहे. आणि याच्या पुढे जाऊन आजकालचा जमाना हा सुपर स्पेशालिस्टचा आहे. सुपर स्पेशालिस्ट होण्यासाठी कोइंबतूरला एक संस्था आहे, भारतातून तीनच विद्यार्थी त्याच्यासाठी सिलेक्ट केले जातात. त्या तीन विद्यार्थीमध्ये एक विद्यार्थी आहे तो प्रथमेश व्यास आहे. आणि ही गोष्ट आपल्यासाठी अभिमानास्पद आहे. असा प्रथमेश व्यास हे आपल्या विद्यालयासाठी आणि शाळेसाठी तसंच गावासाठी, शिक्षकांसाठी हे भूषण आहे. अशा प्रथमेश व्यासचा आपला माजी विद्यार्थी याचा सत्कार संस्थेच्या वतीनं करावा अशी मी विनंती करतो. आपल्या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष राजाराम डांगे भाऊ, सचिव वसंत इनामदार, खजिनदार दीपक कुलकर्णी या सर्वांनी संयुक्तिक संयुक्तिकरित्या त्याचा सत्कार करावा. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवा. आणि नशीब शिंदे म्हणजे ठोंबरे मॅडम यांचा सुद्धा सुद्धा सत्कार जय महाराष्ट्र शिक्षण संस्थेच्या वतीनं, शाळेच्या वतीनं होत आहे. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवा. एकही विद्यार्थी दुसऱ्या शाळेत आला नव्हता, सातीच्या साती विद्यार्थी ठोंबरे मॅडमचे होते आणि आता कडेगाव तालुक्यात पहिले आलेले आहे प्रांजल, त्याच्या मागे त्याचं श्रेय आहे ते ठोंबरे मॅडमना जातं. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवा. त्याचबरोबर या का त्याचबरोबर सोसायटीचे माजी चेअरमन सचिन कुलकर्णी यांचा सत्कार होत आहे. विनामूल्य मोठ्या प्रमाणात करण्याचं काम स्तरावर त्यांचं पत्रकार म्हणून त्यांना मान्यता मिळालेली आहे, त्यांचं आयडेंटिटी कार्ड आहे आणि चॅनलमध्ये सुद्धा हे काम करतात. असे हेमंत व्यास आणि त्यांच्या सुविद्य पत्नी या दोघांचाही सत्कार आपल्या विद्यालयाच्या वतीने होत आहे. त्याचबरोबर खरं पाहता हे आपल्या शाळेसाठी, विद्यालयासाठी, गावासाठी, शिक्षकांसाठी अभिमानाची गोष्ट आहे. माजी विद्यार्थी आपल्या समोर येतो आणि त्याचा सत्कार करण्याचं भाग्य आम्हाला लाभतंय. गेली पंचवीस वर्ष झालं मी सर्व्हिस करत असताना असे बरेच विद्यार्थी माझ्या हातात घालून गेलेत आणि मला वैयक्तिक अभिमान असा आहे की हा माझा विद्यार्थी आहे आणि ते संबंध, रिलेशन, कौटुंबिक संबंध त्या कुटुंबानं जपलेले आहेत, प्रथमेशनं जपलेले आहेत आणि त्याचा आज आपण इथं सत्कार केलेला आहे. या सत्काराच्या ला उत्तर देण्यासाठी आपण प्रथमेशला निमंत्रित करूया. प्रथमेशनं आपल्याला थोडंसं मार्गदर्शन करावं आणि मुलांना प्रेरणा द्यावी अशी मी त्याला विनंती करतो. डॉक्टर प्रथमेश व्यास, जोरदार टाळ्या वाजवा. पुन्हा एकदा सांगतो, यांची डिग्री सांगतो, लक्षात ठेवा. M B B S M S, महाराष्ट्रात पहिला क्रमांक, डोळ्याचे डॉक्टर झालेत आणि सुपर स्पेशालिस्ट साठी कोईमतूरला त्यांचं ऍडमिशन झालेलं आहे.
सन्माननीय मी तसा या शाळेचा मला वाटतं तिसरी किंवा चौथीच बॅच असेल. दोन हजार एक साली पहिलीला माझं ॲडमिशन झालेलं. कदम सरच माझे वर्ग टीचर होते त्यावेळी. तसं लहानपणी मी तो खूप हट्टी वगैरे होतो. शाळेत थोडं माझं असायचं, तर कदम सरांनी वगैरे कायम मला सांभाळून वगैरे घेतलेलं आहे. कदम सर, वेद पाठक मॅडम वगैरे त्यावेळी होते. तर बाकी नवीन पण भरपूर जण आहेत इथं, पण मी ज्यांना ओळखतो त्याच्यात तरी कदम सर आणि वेद पाठक मॅडम तरी मला दिसतात आत्ता. दुसरी गोष्ट म्हणजे खरोखर ज्यावेळी आपण पुढे शिकतो, हे करतो, शाळेत तुम्हाला जो बाळकडू बाळकडू जो मिळत असतो त्याचाच तुम्हाला भविष्यात तुम्ही ज्यावेळी करिअरला जाता त्यावेळी त्या गोष्टींमध्ये उपयोग होतो. जसं की शाळेत जे तुमचा हा रोज होणारा वर्गपाठ असेल किंवा गोष्टी, इतर ॲक्टिव्हिटीज सुद्धा मला वाटतं की शिवप्रभूमध्ये तशा भरपूर चांगल्या व्हायच्या, की जसं की गोष्टी सांगणं, मॉरल्स, इथिक्स होणं, म्हणजे फक्त शिक्षण असं नाही तर की सर्वांगीण विकास कसा होईल अशा पद्धतीनं पूर्ण मार्गदर्शन शाळेतून कायम झालेलं होतं. तर याचा पुढं खूप उपयोग होतो. आणि अजून एक म्हणजे जसं सर मगाशी म्हणले की आई वडील आणि आई वडिलांनंतर गुरु. आपल्या मराठीत सुद्धा आपण म्हणतो गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. म्हणजे गुरु हा ब्रह्मासारखा आहे, तो एवढा पूजनीय आहे. त्यामुळं जे संस्कार गुरूंकडून होतात किंवा जे संस्कार शालेय जीवनात होतात ते त्याचाच पुढच्या वाटचालीसाठी तुम्हाला खूप उपयोग होतो. आणि तसाच मला या शाळेचाही झालेला आहे. त्यासाठी मी कदम सर आणि शाळेचे खूप खूप आभारी आहे. आणि एवढंच सांगून मी माझं भाषण संपवतो. हुशार मुलं पण आहेतच, आता आपण पण बघितलं की तिचा पण सत्कार झाला जी स्कॉलरशिपमध्ये. अभ्यासामध्ये साठी म्हणलं तर हुशारीपेक्षा तुमची कन्सिस्टन्सी महत्वाची आहे, की तुम्ही त्याच्यामुळे तुम्हाला यश मिळून जाईल. बाकी असं नवीन तर मी काय नाही सांगू शकत. बाकी तर सर तुम्हाला कदम सर आणि बाकीचे शिक्षक आहेत जे तुम्हाला.
सर्व शिक्षकांना, विद्यार्थ्यांना आणि उपस्थित मंडळींना नमस्कार. मी कडेगावात नवीन आहे, त्याच्यामुळे शाळेविषयी आणि संस्थेविषयी मला आता नवीनच आहे सर्व. पण एकंदरीत मी डॉक्टर प्रथमेश व्यास यांना आता तीन वर्षापासून ओळखते. त्यांचं व्यक्तिमत्व आणि ते ज्या प्रकारे ते घडवले गेलेत, आज मला समजतंय ते या संस्थेचा त्याच्यामागे किती मोठा हात आहे ते.
तर मला फक्त आता अजून आयुष्यात खूप शिकायचं मला स्वतःलाही बाकी आहे, पण आतापर्यंतच्या अनुभवात दोन गोष्टी सर्वात महत्त्वाच्या आहेत. पहिली गोष्ट म्हणजे आई वडील आणि शिक्षक यांना दुसरा कोणताही सबस्टिट्यूट नाही. म्हणजे ते तुमच्यासाठी सर्व काही जे करतात ते तुमच्या प्रगतीसाठीच करतात आणि तुमचं कल्याण हेच त्यांचा एक हेतू असतो. तर आपण कायम त्यांच्या आई वडिलांचे संस्कार आणि शिक्षकांनी दिलेले सर्व आपल्याला जे शिक्षण असते त्याला आपण सिरियसली घेतले पाहिजे. आणि दुसरं महत्त्वाची गोष्ट म्हणजे मेहनत किंवा कष्ट याला दुसरा काही पर्याय नाही. शॉर्टकट मेथड्स हे काही जास्त दिवस टिकत नसतात. तर मेहनतीने आणि सातत्याने एखादी गोष्ट आपण जर प्रयत्नाने करायचा जर प्रयत्न केला तर त्याच्यात आपल्याला यश तर शंभर टक्केच येतं, आज नाही तर उद्या. बऱ्याचदा बरेच फेलियर्स फेस करायला लागतात, पण त्याने काय आयुष्य संपत नसतं, पुढे बरेच आपल्याला चान्सेस मिळत असतात. तर प्रयत्न करत राहणं हाच एक आपल्या हातातला एकच करू शकतो आपण सर्व काही अचीव करण्याकरता. बाकी तर आता जास्त काही मी बोलत नाही, पण इतर कधी कोणाला काय कशाची गरज पडली, गायडन्स लागला तर आम्ही कायमच इथे अवेलेबल असू, एवढंच सांगता येईल. धन्यवाद.
शॉर्टकट नसतो हे सांगितलेलं आहे. कोणतंही यश मिळवायचं असेल तर सातत्य पाहिजे आणि परिश्रम सतत केलं पाहिजे हे त्यांच्या मार्गदर्शनामधून आपल्याला लक्षात आलं असेल. यानंतर आपण आपली विद्यालयाची विद्यार्थिनी प्रांजल यादव यांना दोन शब्द बोलावं असं विनंती करतो.
मी या शाळेत इयत्ता पहिलीपासून शिकत आहे. माझ्या पाचवीपर्यंतच्या वर्ग शिक्षिका ठोंबरे टीचर होत्या. त्यांनी मला अभ्यासासाठी खूप प्रोत्साहन केले. त्यांनी आमचा फक्त अभ्यास नाही, खेळसुद्धा घेतले. त्यांचे मी खूप खूप आभार मानते. आत्ता आम्हाला शिक्षक कदम सर आहेत व खाडे सरही आम्हाला सायन्स, इंग्लिश, हिंदी शिकवतात. त्यांनीही आमचा खूप चांगला अभ्यास घेतला आहे. त्यांचे खूप खूप आभार. माझ्या या यशामागे मी आमच्या वर्ग शिक्षिका ठोंबरे टीचर आणि माझे आई वडील यांना खूप खूप धन्यवाद करते.
करून सर्वस्व अर्पण करून रयतेचे स्वराज्य निर्माण करणारे विश्ववंदनीय छत्रपती शिवाजी महाराजांना आपल्या टाळ्याच्या गजरात मदपामराचे त्रिवार वंदन. प्रथम मुलांनो, आज जय महाराष्ट्र शिक्षण संस्था संचलित शिवप्रभू प्राथमिकच्या प्रांगणात गुणवंताचा सत्कार सोहळा होत आहे. या सत्कार सोहळ्याच्या निमित्तानं आपल्या गुणवा गुणाच्या गुणवत्तेच्या व कर्तबगारीच्या व प्रयत्नाच्या बळावर ज्यांनी यश संपादन केले ते आपले प्रेरणापीठ सन्माननीय प्रथमेश व्यास व त्यांच्या धर्मपत्नी यांना, तसेच आपल्या शाळेच्या विद्यार्थिनी स्कॉलरशिपला ज्या पहिल्या आल्या, तसेच प्रथमेशचे आई वडील आणि प्रांजलचे आई वडील माझे संस्थेचे खांद्याला खांदा लावून सतत पाठीशी उभा राहणारे दीप-, प्राध्यापक दीपक कुलकर्णी सर, तसेच वसंत इनामदार साहेब आणि ज्यांच्या हातात आपल्या देशाचे भविष्य आणि वर्तमान आहे हे माझ्या विद्यालयाचे विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनो, आपुलिया हिता जो असे जागता, आपुलिया हिता जो असे जागता, धन्य माता पिता तयाची ये, धन्य माता पिता तयाची ये. कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाशी हरीचे वाटी हेवा. बंधुरो, ज्या कुळात सात्विक मुले जन्माला येतात ती घराण्याचा कुळाचा उद्धार करतात. त्याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे आज प्रथमेश त्यांच्या धर्म. मुलांनो, आज जय महाराष्ट्र शिक्षण संस्था संचलित शिवप्रभू प्राथमिकच्या प्रांगणात गुणवंताचा सत्कार सोहळा होत आहे. या सत्कार सोहळ्याच्या निमित्तानं आपल्या गुणवा गुणाच्या गुणवत्तेच्या व कर्तबगारीच्या व प्रयत्नाच्या बळावर ज्यांनी यश संपादन केले ते आपले प्रेरणापीठ सन्माननीय प्रथमेश व्यास व त्यांच्या धर्मपत्नी यांना, तसेच आपल्या शाळेच्या विद्यार्थिनी स्कॉलरशिपला ज्या पहिल्या आल्या, तसेच प्रथमेशचे आई वडील आणि प्रांजलचे आई वडील माझे संस्थेचे खांद्याला खांदा लावून सतत पाठीशी उभा राहणारे दीप-, प्राध्यापक दीपक कुलकर्णी सर, तसेच वसंत इनामदार साहेब आणि ज्यांच्या हातात आपल्या देशाचे भविष्य आणि वर्तमान आहे ते माझ्या विद्यालयाचे विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनो, आपुलिया हिता जो असे जागता, आपुलिया हिता जो असे जागता, धन्य माता पिता तयाची, धन्य माता पिता तयाची. कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयासी हरीसे वाटी हेवा. बंधुनो, ज्या कुळात सात्विक मुले जन्माला येतात ती घराण्याचा कुळाचा उद्धार करतात. त्याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे आज प्रथमेश त्यांच्या धर्मपत्नी आणि आपली यादव कन्या आपल्या कडेपूरची हे समोर तुम्हाला व्यासपीठावर विराजमान झाले दिसत आहेत. मुलांनो, आपल्या आयुष्यात जडणघडण करत असताना प्रथमतः आम्ही ठरवले की गुणवत्ता पुस्तकी ज्ञान देणारी शाळा भरपूर होते इथे, परंतु पुस्तकी ज्ञानाबरोबर सुसंस्कार, स्वाभिमान, त्याग व राष्ट्रभक्ती व चारित्र्य संपन्नता देणारी शाळा हे आपल्याला उभी करायची आहे. ते ज्ञान मंदिर आपल्याला उभं करायचं आहे. त्या ज्ञान मंदिराचा कळस गगनाला भिडवायचा आहे आपल्याला, कारण इथे आदर्श व्यक्ती निर्माण करायचे आहे, तरच आपलं राष्ट्र आज सर्व देशामध्ये महासत्ता बनेल. कारण एकदा स्वामी विवेकानंद देशोदेशी आपल्या संस्कृतीचे महत्व सांगण्यासाठी फिरत होते. त्यावेळेला एका देशात ते स्वामी विवेकानंद गेले असताना त्यातला अनुयायी म्हणाला, स्वामीजी तुम्ही भगवा फेटा, भगवी कपडे आणि भगवी लुंगी घालून फिरता, त्यापेक्षा माझ्यासारखे सूट बीट पॅन्ट कोट घालून का नाही फिरत, तुम्ही सुंदर दिसताला. त्याला स्वामीजी त्यांना म्हणाले, बाळा, आमचा देश व्यक्तीला चारित्र्यावर आणि संस्कारावर ओळखले जातो. तुमच्या देशात कपड्यावर व्यक्ती ओळखले जाते, पण माझ्या देशात चारित्र्यावर व कर्तृत्वावर व्यक्ती ओळखले जाते. ही महत्वाचा देश आहे. आपली संस्कृती इतकी महान आहे हे ध्यानात ठेवा. आणि हे जे ज्ञान देणं महत्वाचं आहे, कारण आई वडिलांना विसरणारा तो मुलगा नव्हे. प्रांजळ प्रथमेश, तुम्हाला सांगतो मी तुम्हाला आता की तुम्ही फार मोठे व्हा, इतके मोठे व्हा की जगाने तुमची वाहवा केली पाहिजे. भरपूर पैसे कमवा, काळाची गरज आहे, माझी नान आहे त्याबद्दल. परंतु एक गोष्ट मागे वळून पाहावा, ज्या आईने आपल्याला नऊ महिने उदरात वाढविले, त्रास सहन केला, त्या आईच्या डोळ्यात कधी पाणी येऊन देऊ नका. ज्या वडिलांनी तुम्हाला शिक्षणासाठी अतोनात झटपट केली, पैसा खर्च केला, त्या वडिलांना तुम्ही कधी विसरू नका. सर्वात मोठा पुरस्कार प्रथमेश कुठला माहिती आहे का? भारतरत्न नाहीच नाही, पद्मभूषण अजिबात नाही, महाराष्ट्र भूषण तर अजिबातच नाही. सर्वात मोठा पुरस्कार कुठला आहे माहिती आहे का प्रथमेश? की ज्यावेळेला तुम्ही एखादी डिग्री घेऊन बाहेर पडता, एखादं शिल्ड म्हणून बाहेर पडता, तुमची निवड महाराष्ट्राच्या बाहेर होते, एखाद्या गोष्टीवर तुम्ही कमांड करता आणि आई वडिलांची चरण धरता, मला असाच मला प्रथम क्रमांक मिळाला, मी असाच व्यक्ती घडलो, त्यावर तुमच्या आई वडिलांच्या डोळ्यात पाणी येईल आणि त्या डोळ्याच्या पाण्याने तुमचा जे डोळ्यात डोक्याचा अभिषेक होईल, तो सर्वात मोठा पुरस्कार असेल. प्रथमेश हे ध्यानात ठेवा. म्हणून आई वडील हे सर्वात पूज्य माना. एक वेळ देवापेक्षाही प्रथम आई वडिलांना पूजा, कारण व्यक्तीच देव आहे असं माझं मत आहे. प्रभू रामचंद्र आपल्या आई वडिलांच्या वचनासाठीच वनवासात गेले होते, हे महत्वाचं आहे ना. म्हणून तुम्हाला सांगतो, आई वडील आणि गुरु, अंधारातून प्रकाशात नेणारा गुरु, आपले जीवनाला जडणघडण करणारे गुरु सगळ्यात महत्वाचे महत्वाचे आहेत. त्या गुरुला कधी विसरू नका. त्या संस्थे संस्थेत लोकांनी तन मन धन सर्वस्व अर्पण केले, त्या संस्थेला कधी विसरू नका. त्या शिव शाळेला कधी विसरू नका. मागे येऊन पहा, कारण आपल्या शिवप्रभू शाळेत अनेक विद्यार्थ्यांची जडणघडण झाली, काही विद्यार्थी वैमानिक झाले. डॉक्टर साहेब, महत्वाचं म्हणजे एक विद्यार्थी नसते म्हणून वैमानिक झाला आहे. आपले देशमुख, दयानंद देशमुख यांची मुलगी नासामध्ये शास्त्रज्ञ आहे. काही मुली पी एस आय झाल्या, काही मुली आर टी ओ झाल्या, काही मुली डॉक्टरला ऍडमिशन मिळालं, भरपूर काही हे संपादन केलं त्यांनी शिवप्रभूचं नाव लौकिक कमाल सगळ्या भारतात झळकवलं. हे आम्हाला अभिमानास्पद गोष्ट आहे. बंधूंनो, सगळ्यात महत्वाचं म्हणजे एक गोष्ट ध्यानात ठेवा, पुत्र व्हावा जैसा गुंडा त्याचा तेही लोकी झेंडा. पुत्र असा पाहिजे की आहे त्याचा झेंडा त्रिलोकात गाजला पाहिजे. फक्त त्यावेळेला एक गोष्ट ध्यानात ठेवा. एक महत्वाची गोष्ट सांगायचं म्हणजे ज्याला माझी कन्या बीएससीला डिस्टिंक्शन मिळालं त्याला म्हणा म्हणाली, पप्पा मी आता काय करू? बेटा म्हणलं काय करू नकोस, मी समाजसेवा करतो, तू समाजसेवेसाठी एक शिक्षण घे. कुठलं करू? तर वकिली कर. गरीब मागासवर्गीय शेतमजूर शेतकऱ्यांच्या मुलांना भगिनींना न्याय देण्याचं काम कर, तू फुकट सेवा कर. आज ती माझी मुलगी एल एल एमला विद्यापीठात पहिली येऊन हायकोर्टात प्रॅक्टिस करते, मोफत करते गरीबासाठी. कारण पेरलं तेच उगवतं, हे महत्वाचं आहे ना. कारण शाळू पेरला म्हणून गहू उगवत नाही कधी, पेरलं तेच उगवतं. म्हणून म्हणतो सुसंस्कार, स्वाभिमान, त्याग व राष्ट्रभक्ती उच्चार संबोधता हे तुम्ही आयुष्यभर जपा, हे तुम्हाला आयुष्यभर उपयोगी पडणार आहे. हे आपल्या संस्थेचे ब्रीदवाक्य आहे. कारण शिवाजी महाराजांची प्रेरणा घेऊनच आपण हे वाटचाल केलेली आहे.
हे ध्यानात ठेवा. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे ज्ञानेश्वरासारखे तुम्ही मोठ्या मनाचे राहा. दुर्जांचे तिमिर लाहो, विश्वस्य धर्म सूर्य पाहो, जो जे वांछिल तो ते लाहो प्राणी जात, असे म्हणत साऱ्या विश्वाची काळजी घेणारे संत ज्ञानेश्वरांनी पसायदान आपल्या गुरु निवृत्तीनाथाचे दर्शन घेऊन विश्वकर्त्या पुढे अर्पण केले आणि मागितले की काही नको मला, सर्व जाती धर्मातील लोकांसाठी मी पसायदान मागितले आहे, तेवढंच पूर्ण कर. हे विश्वकर्त्याला ज्ञानेश्वरांनी मागणे केले, हे ध्यानात ठेवा. कारण आपली संस्कृती हे अध्यात्म आणि विज्ञान याच्यावर अवलंबून आहे. पैसा हा सर्वश्रेष्ठ नसतो, महत्वाचा आहे. पैसा हे फक्त जगण्याचं साधन आहे, आयुष्याचं साध्य नव्हे. पैसा जीवनाचं साधन आहे. किती वेळा ऐकू अहो सिकंदर, जगाचा सिकंदर शेवटी म्हणाला मी आलो संपत्ती का म्हणून जग जिंकलं, मरताना त्याला कोणीही वाचवू शकलं नाही. शेवटी तो म्हणाला अनुयायांना, मी मेल्यानंतर माझे हात उघडे ठेवा, मी येतानाही काय घेऊन आलो नाही, जातानाही काय घेऊन आलो नाही, हे जगाला कळू द्या. म्हणून पैसा हा सर्वस्व न मानता जनसेवा हे सर्वस्व माना. कारण जनसेवा ईश्वर सेवा हे आपल्या ज्ञान मंदिराचं प्रम ब्रीदवाक्य आहे. त्यासाठी संस्था चालली आहे. आपण आपले दीपक कुलकर्णी सर, वसंत इनामदार साहेब यांचे हेच विचार आमच्या सतत आमचे चालत असतात. गरीब आणि गुणवंताचे सत्कार, कारण गुणवंताच्या पंखात बळ येणं सर्वात महत्वाचं आहे. कारण त्यांना फार मोठी गरुड झेप घ्यायची असते. ती गरुड गरुड झेप घेण्यासाठी त्यांचा सत्कार करणे, त्याच्या पाठीवर थाप टाकणे सर्वात मोठे संस्थेचे कर्तव्य आहे. शिक्षकांना प्रोत्साहन देणे संस्थेचे कर्तव्य आहे. त्या त्यामुळे प्रत्येक वर्षी आपण गुणवंताचा सत्कार हे करायचा असतोच, कारण त्यांच्या पंखात येणारे बळ हे त्यांना फार.